सहभागी होण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. टीका टिप्पणीच्या पलीकडे जनमानसाच्या मध्ये असलेल्या अपेक्षांचं ओझं
कितने वायर कहाँ है इसका कनेक्ट करने
खऱ्या अर्थाने जर का आपल्याला दूर करायचं असेल तर अशा पैकी योजनांची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावर.
इसमें जो था हम वही दे दिए थे ब्रो, हम निकाले कुछ भी नहीं।
आज आपण जनसंवाद करतो आहोत.
एक बस वो वाला वायर था बस।
एक रॅली बारामतीपासून आपण या ठिकाणी सुरू केली.
इसी में था ब्रो।
नहीं है इसमें वायर।
नहीं तो उससे पूछो पाजी को, हम वहाँ दे दिए थे।
अजितदादांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने संबंध महाराष्ट्रामध्ये जनसंवाद यात्रा आपण त्या ठिकाणी सुरू करणार आहोत.
हाँ, सुबह ध्रुव पाजी को दिए थे, उसके बाद चार्ज में लगाया मेरे को।
याच्या माध्यमातून राज्यातल्या प्रत्येक घटकापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचं.
हाँ, 100% सुबह राजेंद्र पाजी और ध्रुव पाजी आए थे,
चुकत नसेल तर 2.5 कोटीपेक्षा जास्त माझ्या महिला भगिनींना याचा लाभ त्या ठिकाणी मिळाला.
जैक वाला था ना वायर जो था उसमें था।
माझ्या मराठवाड्यातील त्या ठिकाणी अनेक जिल्हे असतील, विदर्भातील जिल्हे असतील, महाराष्ट्राच्या
नहीं, 3.1 वाला जो ऑक्स टाइप होता है, ऑक्स टाइप।
हाँ, ऑक्स टाइप दोनों साइड से था ना, था उसमें।
कृषी आणि कृषी उत्पन्नामध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती भर टाकण्याचं काम कष्टकरी असलेला शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावरती करत असतो. दादा, आज अतिशय विनम्रपूर्वक तुमचं मी अभिनंदन या निमित्ताने करतोय की शेतकऱ्यांचा शेती पंपाचं बिल 3 ते 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत पूर्णपणाने माफ करण्याचा तुम्ही क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि शेतकऱ्याला ऊर्जा खऱ्या अर्थाने दिली. या विभागाचं नाव ऊर्जा आहे, पण शेतकऱ्याला जर का खऱ्या अर्थाने ऊर्जा कोणी देण्याचं काम केलं असेल, अजितदादा तुम्ही या ठिकाणी केलं, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून अतिशय अभिमानपूर्वक या ठिकाणी या निमित्ताने सांगू इच्छितो आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, 5,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टर पर्यंत त्याला अनुदान देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. आणि मी जर काही धनंजयची चुकत नसेल तर आता या योजनेचा लाभ सुद्धा आता शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. एक निर्णय घेतला गेला मधल्या कालावधीमध्ये कर्जमाफीचा, तो नियमितपणाने कर्ज भरतो त्याला 50,000 रुपयाचं प्रोत्साहन अनुदान त्या ठिकाणी दिलं आहे. मधल्या कालावधीमध्ये ज्यावेळेला झालं त्याला लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली म्हणून थांबलं ते. पण आज राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्याने ज्याने नियमितपणाने कर्ज भरलं होतं त्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा आता 50,000 रुपये जमा करण्याचं काम अर्थमंत्री या नात्याने राज्याच्या तिजोरीतून अजितदादा तुम्ही त्या ठिकाणी करतात, त्याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या ठिकाणी या निमित्ताने मी करू इच्छितो. कष्टकरी समाज आहे तो शेतकरी आहे, तो स्वतःच्या उत्पन्नामध्ये भर करण्यासाठी घाम गाळत असतो. त्या गरीबाला, त्या शोषित करण्याला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न ज्याला मोठ्या प्रमाणावरती केला जातो, त्याचं स्वागत जनतेमधून खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी होत आहे. या साऱ्याच्यासाठीच आपल्याला तर चंग बांधावं लागेल. जे काही नैराश्य तुमच्या आणि माझ्या मनामध्ये निर्माण झालं असेल, जे काही हताशपणा आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला असेल, पण दादांनी अर्थसंकल्प मांडल्याच्या नंतर मी या संबंध मीडियाच्या समोर या ठिकाणी सांगतोय, आता हताश आणि निराश जर का कोण झाले तर ते सारे विरोधक त्या ठिकाणी झालेले आहेत. पण प्रचार आणि प्रचार या ठिकाणी करतात की हा चुनावी जुमला आहे.
निवडणुकीला सामोरं जात असताना माझ्या प्रत्येक महिला भगिनीच्या खात्यात ज्याला रक्कम जमा होईल त्याला ह्यांना तोंड दाखवायला जागा होणार नाही. विधिमंडळामध्ये भाषण यांची या योजनेच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी होती. वाहिन्यांच्या वरती प्रतिक्रिया देत असतानाच या योजनेला एक तऱ्हेचा विरोध त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जात होता. पण आज मला या ठिकाणी सांगायला वाटतंय, ज्यांना जनाची नाही आणि मनाची नाही ते सुद्धा आज जे या योजनेला विरोध त्या ठिकाणी सभागृहामध्ये करत आले ते त्या योजनेचा अर्ज भरण्यासाठी, फॉर्म भरून दाखल करण्यासाठी कॅम्प लावून त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, रांगेत उभे राहिलेले आहेत. त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी एका शाब्दिक शब्दामध्ये मी निषेध त्या ठिकाणी व्यक्त करतो आहे. एखादी योजना ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला जातो त्याचं स्वागत करण्याच्या ऐवजी टीका करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते आहे. होय दादा, आज या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय साक्ष या ठिकाणी आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जो काही लोककल्याणकारी निर्णय घेतला त्याच्या पाठीशी अख्खा महाराष्ट्र उभा राहील, त्याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका काही कारण नाही. आणि म्हणूनच अधिक वेळ न घेता आपण सर्वजण मिळून, विशेष करून माझ्या सर्वच महिला भगिनींना माझी विनंती आहे की संबंध लाभार्थींच्या पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांच्या वरती त्या ठिकाणी असणार आहे. आणि दादांना सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो की रक्षाबंधनाच्या अगोदरच जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचं जे काही अनुदान तुम्ही त्या ठिकाणी महिला भगिनींच्यासाठी दिलं असेल तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवला. जुलै ऑगस्टचा लाभ त्या माझ्या समस्त महिला भगिनींच्या पर्यंत पोहोचावा अशाच पद्धतीची विनंती या ठिकाणी या निमित्ताने करतो. संबंध राज्यभर ज्याला जनसंवाद यात्रा अजितदादांच्या, प्रफुल्लभाईंच्या, भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली जाईल त्याला एक अभूतपूर्व वातावरण त्या ठिकाणी निश्चितपणे निर्माण होईल. आणि कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक दाखवून दिलं आमदारांनी, आम्ही सगळेजण स्थिर आहोत, पण जे आम्हाला अस्थिर म्हणण्याचा प्रयत्न करताय तेच राजकीय दृष्ट्या पूर्णपणाने अस्थिर झालेले आहेत. एवढंच या ठिकाणी आणखी सांगतो. आपल्या सर्वांचं अंतःकरणापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा या जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने अजितदादांचं हे लाभ फळ एकच वादा अजितदादा हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून सज्ज व्हावं अशी कळकळीची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.